शिवसेनेचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज कोल्हापुरातल्या राधानगरीतल्या सरवडे या ठिकाणी सभा होणार आणि याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरकर किंवा राधानगरीकर शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांचं स्वागत करणार आहेत. 70हून अधिक जेसीबीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्यावर पुष्पवृष्टी होणार आहे. आपण सध्या आहोत कोल्हापुरातल्या राधानगरीमधील सरवडे या ठिकाणी. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे आणि या सभेच्या पार्श्वभूमीवर या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जे आहे ते जंगी स्वागत करण्याची तयारी केलेली आहे. आपण बघत आहोत की 70हून अधिक जेसीबी या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि ह्या जेसीबीच्या माध्यमातूनच एकनाथ शिंदे यांच्यावर पुष्पवृष्टी होणार आहे. खरं तर निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पहिल्यांदाच ही जाहीर सभा होणार आहे. पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि थोड्या काही वेळातच एकनाथ शिंदे हे या सभा ठिकाणी दाखल होतील आणि यांचं जल्लोषात स्वागत होणार आहे आणि ते सभेला देखील किंवा उपस्थितांना संबोधित करणार आहेत. मात्र एकनाथ शिंदे कोल्हापुरात दाखल होण्याआधीच ही सगळी जंगी तयारी आपण पाहत आहोत की मोठ्या प्रमाणात 70हून अधिक जेसीबी या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि या जेसीबीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येणार आहेत. श्रीकांत पाटील, NavaRashtra.